संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेल्या धाकटी पंढरी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या खोपोलीच्या ताकई येथील बोंबल्या विठोबा मंदिरात कार्तिकी एकादशी निमित्त पहाटे विठ्ठल रुक्मिणीची पूजा संपन्न झाली आहे आणि यापुढील पंधरा दिवसांसाठी यात्रेला प्रारंभ झालाय. साडेतीनशे वर्षांहून अधिक वर्षाची परंपरा असणाऱ्या खोपोलीमधील ताकईच्या ऐतिहासिक सुप्रसिद्ध बोंबल्या विठोबाच्या यात्रेची सुरुवात झाली आहे. ही यात्रा पंधरा दिवस भरते. पहाटे चार वाजता विठ्ठल रुक्मिणीची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी सपत्नीक विधिवत पूजा केली आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज त्या काळी मिरचीचा व्यापार करण्यासाठी या ठिकाणी येत होते. एक वर्षी त्यांची उधारी वसूल झाली नाही म्हणून त्यांनी विठ्ठलाचा धावा केला आणि इथे विठ्ठल भगवान त्यांच्या मदतीला धावून आले अशी आख्यायिका सांगितली जाते. म्हणूनच ही भूमी पुण्यभूमी मानली जाते. त्या काळापासून आज तागायत इथं व्यापार भरतो आणि मोठी जत्रा देखील भरते.
मध्ये धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हे बोंबल्या विठोबा ही यात्रा पंधरा दिवस मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी भरत असते आणि ह्या महापर्वणी कार्तिक शुद्ध एकादशीच्या निमित्ताने मला महापूजेचा मान आमच्या या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी यांना मनापासून मी धन्यवाद देतो. शेवटी माझ्याकडे ही दुसरी महापूजा माझ्या हस्ते होते. दोन हजार पाच साला जेव्हा मी पूजा या ठिकाणी केली त्यावेळी मला चांगला अनुभव ह्या धाकटी पंढरीचा आशीर्वाद या ठिकाणी मिळालेला आहे आणि पुन्हा एकदा ह्या महापर्वणीचा शुद्ध कार्तिक शुद्ध एकादशीचा मान या ठिकाणी माझ्या सर्व कमिटीने दिला. मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो.
रामकृष्ण हरी. ही धाकटी पंढरी एकोणीसशे प- म्हणजे आतापर्यंत तीनशे पंच्याहत्तर वर्ष इथं झालेले आहेत. तर तर जगद्गुरु संत तुकाराम महाराज या ठिकाणी व्यापार करण्यासाठी आले असताना या ठिकाणी लोकांनी त्यांचे मिरचीचा व्यापार करत असताना त्यांची उधारी झाली आणि ती उधारी त्यांना वसूल न झाल्यामुळे त्यांनी बोंब मारली, म- पांडुरंगा मला काहीतरी आता हे मदत कर म्हणून पांडुरंग स्वतः इथे अवतरलेत आणि त्यांना ते ब- म- म- हे वसूल करून दिलेले आहेत. त्याप्रमाणे त्यासाठी ही जंतभूमी, ही भूमी जी आहे ही पांडुरंगाची भूमी, इथे ही जागृत देवस्थान इथं हा ब- पांडुरंग आहे. आणि ह्या दृष्टीने आज आपण या देवाऱ्यामध्ये बरचसं काम आपण केलेलं आहे, गाभारा केलेला आहे, बेगडबरी केलेली आहे आणि हॉल जे चांगला क- क- केलेला आहे. त्या दृष्टीने आपण हे प्रयत्न करतोय.